नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सायबर पोलिसांची तोतया पोलीस बनून खंडणी मागणाऱ्या आरोपीला केली अटक. अहिल्यानगर पोलीस अधिकारी असल्याचे भासवून सामान्य नागरिकांना धमकावून खंडणी मागणाऱ्या एका सराईत आणि उच्चशिक्षित आरोपीला अहिल्यानगर सायबर पोलीस पथकाने मोठ्या शिताफीने गडचिरोली जिल्ह्यातून अटक केली. आरोपीचा नक्षलग्रस्त भागात सिनेमॅटिक पाठलाग करून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात. अहिल्यानगर येथील फिर्यादी यांना आरोपींनी स्वतःची ओळख वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल पाटील अशी करून दिली. तुमच्या विरुद्ध तक्रार आली असून तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला अटक करायची नसेल तर पाच लाख रुपये द्या अशी धमकी देऊन त्याने खंडणीची मागणी केली. आरोपीने अत्यंत तांत्रिक पद्धतीने फिर्यादीला घाबरून सोडून अटकेची भीती घातली होती. या प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर तीन ऑब्लिक दोन हजार सव्वीस बी एन एस तीनशे आठ तीन दोनशे चार तीनशे एकावन्न दोन व माहिती तंत्रज्ञान कायदा सहासष्ट डी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनात सायबर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून आरोपींचा शोध घेऊन पोलीस निरीक्षक सागर ढिकले यांच्या नेतृत्वाखाली पथक गडचिरोलीला रवाना झाले. आष्टी तालुका चामोर्शी परिसरात पोलीस पथकाला पाहताच आरोपी चंदन दिगुराम सांगळे, वय तीस वर्ष, राहणार आष्टी, याने आपल्या स्विफ्ट कारने पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र नक्षलग्रस्त आणि दुर्गम भाग असूनही पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून त्यास आष्टी पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाच्या मदतीने ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्या आरोपी चंदन सांगळे हा बी इंजिनिअरिंग शिक्षित असून तो तांत्रिक ज्ञानाचा वापर करून इंटरनेटच्या माध्यमातून विविध हॉस्टेल चालक, लॉज मालक यांचे संपर्क क्रमांक व माहिती प्राप्त करून त्यांना टार्गेट करून फसवणूक करत असे. त्याच्यावर यापूर्वी रत्नागिरी, गोंदिया जिल्ह्यातही फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपीने गुन्ह्यात वापरलेला मोबाईल जप्त करण्यात आला असून न्यायालयाने त्यास तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदरची यशस्वी कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सागर ढिकले, काकडे, H C Bankar, S C Karkhele, P N Arkal, P C Hinge, चालक एस I Shaikh आणि सायबर पोलीस स्टेशनच्या पथकाने केली. तसेच आवाहन नागरिकांनी अशा प्रकारे कोणीही अनोळखी व्यक्तीच्या पोलीस अधिकारी असल्याचे सांगून केलेल्या फोनला बळी पडू नये. संशय आल्यास तात्काळ स्थानिक पोलीस स्टेशन किंवा सायबर विभागाशी संपर्क साधावा. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.